काहीच तुम्ही मुंबई वन ॲप डाउनलोड केलं का? या ॲपमध्ये लोकल बस, मेट्रो, मोनो सगळं एकच डिजिटल तिकीटमध्ये मिळतं. किती कूल आहे ना?
पण मला तर याची गरजच नाही आहे. मी तर ॲक्वालाईनसाठी Mumbai metro app connect 3 वापरला आणि अगदी 30 मिनिटात डिरेक्टली पोचले. ना ती लोकल ट्रेनची गर्दी, ना लोकांची किटकिट. अगदी 30 मिनिटात BKC ते कफ परेडला पोचले, तेही ACमध्ये आरामात. So what's the difference?
अरे, कारण ह्या ॲपमध्ये फक्त ॲक्वालाईन मेट्रोची तिकीट नाही आहे, तर सगळे लोकल मोड्सची तिकीट्स अवेलेबल आहेत. बघ, आता मी तुला दाखवू. मुंबई वन ॲपमध्ये metro line 2A and 7, metro line 1 आणि 3, बेस्ट बस, लोकल ट्रेन हे सगळं आहे.
अरे, हा ॲप तर माझ्याकडे आधीपासूनच आहे. हे सगळे डिटेल्स आहे त्याच्यात, डाउनलोड कर लवकर.
अरे, बेस्ट बसचं तिकीट काढायची सुविधा आहे, पण ट्रॅकिंग कुठे आहे? ट्रॅकिंगला ऑलरेडी आपल्याकडे chalo app आहे ना. chalo app ठीक आहे, ते chalo app काही कामाचं नाही आहे, ते वर्स्ट ॲप आहे. पण तरीसुद्धा माझं म्हणणं आहे की बाबा त्याच्यात ट्रॅकिंग सिस्टीम असायला पाहिजे ना.
हा तर ड्रॉबॅक नक्कीच वाटतोय मला. तसं लोकल ट्रेनमध्ये एम इंडिकेटर ॲप आहे, त्यासाठी ट्रॅकिंग फॅसिलिटी आहे. तीच फॅसिलिटी या ॲपमध्ये पण असायला हवी. मी दोन दोन ॲप कशाला वापरू नये?
अरे, पण एक ड्रॉबॅक नाही आहे, अजून एक ड्रॉबॅक आहे. ते तुम्ही बघितलं का? सिलेक्ट मोडमध्ये ना हा मेन कॅटेगरी आहे आणि त्याच्यामध्ये खाली सब कॅटेगरी आहे. एक मेट्रोची कॅटेगरी आणि दुसरी बसची कॅटेगरी आहे. तिसरी कॅटेगरी याच्यामध्ये दिलेली खाली, पण ते मेन्शनच केलेलं नाही. वरती मेट्रो आहे, नंतर बस आहे आणि खाली मोनो आणि सबर्ब आहे. पण सबर्बच्या वरती सब कॅटेगरी दिलेलीच नाही. आणि मोनोचं जर बघितलं ना आपण, मोनोवरती क्लिक केलं ना तर सर्व्हिस अनअवेलेबल दाखवते.
ॲक्च्युली बघायला गेलं तर ॲपचा पर्पज तर सॉर्टेड आहे, पण लोक कितपत हा ॲप वापरतील, that is the real question.
पण ह्या ॲपमधून कुठून कुठे जायचं ते सिलेक्ट करता येतं. परत आपण ऑनलाईन पेमेंटही करू शकतो थ्रू जीपे किंवा फोनपे.
वाव यार, कसला भारी ॲप आहे. पण माझ्याकडे तर काय बाईक आहे.
<laughs> अरे, पण तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्यामध्ये एक SOS button पण आहे. तो जर आपण प्रेस केला तर डायरेक्ट एमर्जन्सी सर्व्हिसना मेसेज जातो.
अरे हां, आणि लोक यात सांगतायत की हा गुगलपेक्षा पण जास्त ॲक्युरेट ट्रॅव्हल प्लॅन देतोय, ते पण अगदी चीपेस्ट ऑप्शन सोबत. I mean important travel destination आणि मॅप सोबत पण. अजून काय पाहिजे? मला तसंही मरीन ड्राईव्ह बघायचंय. चला, आपण सगळे जाऊया.
माझं तिकीट कुणी काढणार असेल तर मी यायला तयार आहे.